अमरावतीत स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महापालिकेतर्फे भव्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. युपीएससी, एमपीएससी पासून बँकिंग आणि एस एस सी पर्यंत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन करण्यात आले. अमरावतीच्या संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड येथे ही कार्यशाळा अमरावती महानगरपालिकेच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी विद्यार्थ्यांचं भरभरून उत्साह पाहायला मिळाला.
अमरावती शहरातील सांस्कृतिक भवन येथे बुधवार चोवीस सप्टेंबर रोजी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत युपीएससी, एमपीएससी, बँकिंग तसेच एसएससी या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाचा लाभ घेता आला. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना परीक्षा तयारीसाठी महत्त्वाच्या टिप्स दिल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी परीक्षा तयारी दरम्यान येणाऱ्या अडचणींबाबत प्रश्न विचारले आणि आयुक्तांनी त्यांना प्रत्यक्ष उत्तर देऊन मार्गदर्शन केले. अमरावती जिल्ह्यातून मोठ्या संख्येने विद्यार्थी या कार्यशाळेत सहभागी झाले आणि आपला उत्साह, तयारीची उमेद त्यांनी व्यक्त केली. आयुक्तांनी विद्यार्थ्यांना नियमित अभ्यास, वेळेचे व्यवस्थापन आणि मानसिक तयारीवर भर देण्याचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांमध्ये या मार्गदर्शनामुळे नवीन उमेद निर्माण झाली असून भविष्यातील स्पर्धा परीक्षांसाठी त्यांना योग्य दिशा मिळाली.
स्पर्धा परीक्षेसाठी अशी मार्गदर्शन कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. अमरावती महानगरपालिकेच्या पुढाकारामुळे या कार्यशाळेतून विद्यार्थी भविष्यात परीक्षा तयारीसाठी सज्ज झाले आहेत.